सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
खोपोलीत रंगली ‘KHOPOLI Youth NIGHT’–सौंदर्य, सेलिब्रिटी आणि मनोरंजनाची बहार! सुधाकर घारे फाउंडेशनतर्फे आयोजित खोपोली युथ नाईट हा अनोखा कार्यक्रम खोपोलीतील उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय इथे मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवार एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा ते रात्री दहा ह्या वेळेत झालेल्या या शानदार सोहळ्यात प्रेक्षकांसाठी भरघोस मनोरंजनाची मेजवानी सजवण्यात आली होती. ह्या कार्यक्रमाला सिनेसृष्टीतील लोकप्रिय लोकप्रिय कलाकार अभिनय सावंत आणि बिग बॉस फेम स्मिता गोंडकर यांनी हजेरी लावली. त्यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली. उपस्थित प्रेक्षकांनी या दोघांचे जल्लोषात स्वागत केले आणि त्यांच्यासोबत सेल्फी आणि गप्पांची संधी साधली. कार्यक्रमात विविध वयोगटातील महिलांसाठी खास प्रिन्स, प्रिन्सेस, क्वीन अशा सौंदर्य स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. विशेष म्हणजे ही स्पर्धा विवाहित सौंदर्यवतींसाठी होती. त्यामुळे स्पर्धकांचा उत्साह विशेष लक्षवेधी ठरला. स्पर्धकांनी स्टेजवर आत्मविश्वासाने वावरत विविध टास्क पूर्ण केले आणि आपली गुणवत्ता सिद्ध केली. कार्यक्रमात उपस्थित प्रत्येक प्रेक्षकांसाठी दर तासाला लकी ड्रॉ काढण्यात आले. अनेक भाग्यवान विजेत्यांना आकर्षक बक्षिसं मिळाली. यामुळे प्रेक्षकांचा आनंद द्विगुणित झाला. यावेळी सुधाकर भाऊ घारे यांनी आपल्या मनोगतात विधानसभा निवडणुकीबाबत मनमोकळेपणाने सांगितले. ते म्हणाले, मी निवडणुकीला सामोरे गेलो, पण थोडक्या मतांनी पराभव झाला. मात्र खोपोलीकरांनी मला दिलेल्या मतांचा मी ऋणी आहे. येत्या काळात लोकसंपर्क वाढवून जनसेवेसाठी अधिक कार्यरत राहणार आहे. त्यांचे हे भाषण उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. खोपोली युथ नाईट हा फक्त एक कार्यक्रम नव्हता, तर खोपोलीतील तरुणाईसाठी एक ऊर्जा आणि प्रे प्रेरणा देणारा सोहळा होता. सेलिब्रिटी उपस्थितीत सौंदर्य स्पर्धा, लकी ड्रॉ आणि सुधाकर घारे यांच्या सकारात्मक विचारांमुळे हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने संस्मरणीय ठरला.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझ्या खोपोली शहरामधील सर्व प्रेक्षक वर्ग आणि ह्या फेस्टिवलमध्ये ज्यांनी ज्यांनी भाग घेतला असेल, ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला असेल, ते सर्व सर्व खेळाडू असतील, सर्व सर्व प्रकारचे कलाकार असतील, त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहीत आहे, सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने खोपोली शहरामध्ये अनेक कार्यक्रम होत असतात. त्यामध्ये युथ फेस्टिवल असेल, महिलांचा हळदीकुंकवाचा कार्यक्रम असेल, मंगळागौरीचा कार्यक्रम असेल, दहीहंडीचा कार्यक्रम असेल, असे विविध कार्यक्रम आपण दरवर्षी खोपोली शहरामध्ये घेत असतो. आणि मला एक अभिमानाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे, आपले खोपोलीतील सर्व प्रेक्षक वर्ग असेल, सर्व कलाकार असतील, आपल्या.
प्रत्येक कार्यक्रमाला चांगला प्रतिसाद देतात, त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन, सर्वांना मनापासून शुभेच्छा देईन. कारण आपण बघितलं असेल, कुठलाही कार्यक्रम असला का तो कार्यक्रम अगदी भरभरून प्रेक्षक असतात, त्या कार्यक्रमाचा प्रतिसाद देणारा सर्व प्रेक्षक वर्ग असतो. आणि हे आमचे सर्व खोपोली शहरामध्ये माझे जे सहकारी आहेत ते मनापासून प्रयत्न करून आमचा कार्यक्रम खऱ्या अर्थाने यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करत असतात. मी माझ्या खोपोली शहरामध्ये सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या काळामध्ये खोपोली शहराला भरभरून माझ्यावर प्रेम केलेला आहे. मागच्या निवडणुकीमध्ये मी या खासदार खालापूरची निवडणूक विधानसभेची लढवली होती. कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, सर्व परिसरातून मोठं मताधिक्य मला मिळालं, परंतु मी विजयापर्यंत पोहोचू शकलो नाही. कदाचित माझ्याकडून काही चुका झाल्या असतील. मी कर्जतमधून पुढे होतो, खालापूरमधून पुढे होतो, परंतु खोपोलीमध्ये काहीसा मताने आपण साहेब मी मागं होतो. त्याचं मला बिलकुल शक्य नाही. पुढच्या काळामध्ये माझ्याकडून काही चूक झाली असेल, ती चूक सुद्धा मी नक्की सुधारेल आणि पुढच्या काळामध्ये आपण पुन्हा त्या निवडणुकीला सामोरं जाऊ. बचेंगे तो और भी लढेंगे, अशा पद्धतीने आपण काम करू. तुम्ही सर्वांनी आजपर्यंत मला जी साथ दिली ती साथ अशीच माझ्यासोबत राहू द्या, कारण आपला खऱ्या अर्थाने हे कार्यक्रम घेण्याचा मुख्य कारण म्हणजे सर्वसामान्य कार्य कलाकारांना एक हक्काचं व्यासपीठ मिळालं पाहिजे. माझ्या खोपोलीमधील सर्व माझ्या माता भगिनी असतील, महिला भगिनी असतील, आज या कार्यक्रमामध्ये मला वाटेल विवाहित महिलांसाठी सुद्धा खोपोली क्वीन आपण करणार आहात. मला खरंच माझ्या सर्व सहकाऱ्यांच्यावर सहकाऱ्यांचा अभिमान आहे, कारण आपण युथ पासून, युवकांपासून महिलांपर्यंत सर्वांना या कार्यक्रमामध्ये सामील केले, सर्वांना या कार्यक्रमामध्ये सहभागी केलं. आपण सर्वांनीच या कार्यक्रमावर अगदी अतोनात प्रेम करून जी आपली गर्दी बघितली तर आपल्याला खरंच मनापासून देईल तेवढा धन्यवाद कमी आहे. आपण ज्या पद्धतीने आमच्या कार्यक्रमाला, आपल्या कार्यक्रमाला आपण सहभागी होता. असा हा कार्यक्रम पुढच्या काळामध्ये अनेक कार्यक्रम आपण घेत राहू. या निवडणुकीला जरी मी हरलो असेल तरी मी माझी जिद्द हरलो नाही. जेवढे जेवढे कार्यक्रम असतील ते अजून उत्साहात, अजून मोठ्या संख्येने आपण घेऊ असं मी आपल्याला सर्वांना सांगतो. आणि आजचा हा कार्यक्रम कार्यक्रमामध्ये ज्या ज्या कलाकारांनी भाग घेतला असेल त्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सकाळी सहा वाजताच कर्जतच्या हॉटेल लईभारीमध्ये गजबज सुरू होते. ताज्या पदार्थांच्या सुवासाने परिसर भरून जातो आणि लोकांचा ओघ हळूहळू वाढतच जातो. या हॉटेलची खासियत म्हणजे इथे सकाळी सुरुवातीपासूनच तुम्हाला दर्जेदार नाश्ता मिळतो. मिसळ, वडापाव, इडली सांबर, उत्तप्पा, डोसा, शिरा, उपमा नाश्त्याचे प्रत्येक प्रकार तुम्हाला येथे मिळेल आणि तेही अगदी ताजेतवाने आणि स्वादिष्ट. जेवणासाठी दुपारी इथे खास व्हेज आणि नॉनव्हेज थालीची सोय आहे. तुमचं जेवण अगदी घरगुती चवीचे वाटावे अशी खास मेहनत इथले शेफ घेतात. मांसाहारी जेवणाचा शौक असेल तर येथे मच्छी थाळी हे खवय्यांसाठी खास आकर्षण आहे. संध्याकाळच्या वेळेस जेव्हा दिवसाचा थकवा जाणवायला लागतो तेव्हा हॉटेल लय भारीमधलं चायनीज कॉर्नर तुमचं मन प्रसन्न करेल. Chicken chilli, chicken Manchurian, chicken sixty five, veg आणि चिकन हक्का नूडल्स यांसारख्या खास चायनीज पदार्थांनी येथील मेनू सजलेला आहे. या पदार्थांच्या चवीने संध्याकाळ अधिक रंगतदार बनते. जर बिर्याणी तुमच्या हृदयाजवळ असेल तर इथल्या बिर्याणीची चव घेतल्याशिवाय तुम्ही समाधान पावणार नाही. व्हेज, चिकन, मटन प्रत्येक प्रकारची बिर्याणी इथं तुम्हाला मिळेल आणि प्रत्येक घास हा चविष्ट आठवणींनी भरलेला असेल. तुम्हाला घरीच हा स्वाद घ्यायचा असेल तर हॉटेल लय भारी तुमच्यासाठी खास सोय करून देते. दोनशे रुपयावरील ऑर्डरसाठी मोफत होम डिलिव्हरीची सुविधा आहे. फक्त nine one seven two six five three three zero nine या क्रमांकावर व्हॉट्सअप ऑर्डर करा आणि तुमच्या हवेच्या पदार्थांची ऑर्डर द्या. तुमच्या दारात स्वादिष्ट पदार्थ पोचतील, तेही अगदी वेळेवर. सकाळी सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्हाला हॉटेल लयभारीच्या सेवांचा लाभ घेता येईल. नाश्ता, जेवण, संध्याकाळचे चायनीज पदार्थ किंवा खास बिर्याणी, इथे प्रत्येक पदार्थ तुम्हाला लय भारी वाटेल. तर मग आता वेळ नका घालवूत, एकदा हॉटेल लयभारीच्या स्वादिष्ट पदार्थांची चव घ्या आणि तुमच्या खवय्या आत्म्याला तृप्त करा.